नमस्कार. आज Saptatara News Koregaon यांच्यातर्फे सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज वटपौर्णिमा हा सण सर्व महिला खूप मोठ्या उत्साहात साजरा करतात. मी सौ उल्का दिनेश मालुसरे, शिवसेना शहराध्यक्ष, कोरेगाव. आज आपल्या इथे कोरेगावमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आज ज्या महिला वटपौर्णिमा साजरा करण्यासाठी आलेल्या आहेत, तर आज आपण त्यांच्याशी या वटपौर्णिमेचं महत्त्व जाणून घेणार आहोत. तर आपण चला बघूयात की ह्या सणाविषयी महिलांच्या मनामध्ये काय आहेत, तर आपण त्यांची भावना जाणून घेऊयात. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनुराधा सचिन शेडगे आणि मी छत्रपती संभाजीनगर कोरेगाव या ठिकाणी राहते आणि आज आम्ही सर्वजण महिला वटपौर्णिमाची पूजा करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत.
आज या सणाचं महत्त्व काय आहे?
हा सण महिलांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण खूप असे सण आहेत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये की त्या सणांच्यामध्ये हा वटपौर्णिमा असेल, आपले त्यानंतर संक्रांत असेल, असे खूप सण आहेत की त्या सणांच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा हा मानला जातो. कारण या ठिकाणी फक्त महिला स्वतःचाच नाही तर आपल्या पतीचं आयुष्य दीर्घायुष्य हो यासाठी पूजा करतात. तर ही पूजा करताना आपल्याला एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते की या जे आपण काय करतो, वटपौर्णिमेला जाण्यासाठी इतर पण झाडं आहेत, परंतु वडाचं झाड का निवडतो? तर ह्या वडाचं झाड निवडण्यामागे किंवा त्याच्याच वृक्षाचं नाव घेण्यामागे एक कारण आहे की या ठिकाणी एक पौराणिक कथा आहे की त्यामध्ये सावित्री आणि सत्यवान हे दोघं नवरा बायको असतात आणि ते काय करत असतात की आपलं उदरनिर्वाह जंगलातील काय जे वड असतील, झाडं असतील, ह्याचा लाकडापासून आपला उदरनिर्वाह करत असतात. हा सत्यवान एक दिवस काय होतो की रानात जातो आणि रानात गेल्यानंतर त्याचं नेहमीप्रमाणे जे काय काम असेल ते काम चालू असतं आणि काम चालू असतानाच काय झालं, लाकडं तोडत असताना चुकून तो झाडाहून खाली पडतो. त्यावेळेला तो जे झाड असतं ते वडाच्या झाडावरच तो ते लाकडं तोडत असतो. आता खाली पडल्यानंतर तो खाली पडतो आणि काय होतं, त्याचा देह खाली पडलेलाच असतो, त्याच्या देहातून प्राण निघून यमदेव आलेला असतो आणि तो घेऊन जात असतो. आणि त्याच वेळेला काय होतं, हे सर्व सावित्रीला कळतं. मग सावित्रीला काय वाटतं की आता आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्या पतीचे प्राण आपण वाचवले पाहिजेत, कारण हे फक्त आपण पत्नीच करू शकते. त्याच्यासाठी मग ती काय करते, यमाच्या आपल्या सत्यवानाचं देह ह्या वड्याच्या झाडाखालीच ठेवते आणि जाताना झाडाला सांगते, माझ्या नवऱ्याच्या देहाचे रक्षण कर, मी माघारी आले. आणि असं म्हणून ती यमाच्या मागं जाते. तिथेच यमाला प्रार्थना करते की माझ्या पतीचा देह, माझ्या पतीचा प्राण माघारी मिळावा. जोपर्यंत तुम्ही माझ्या पतीचा प्राण माघारी देत नाही तोपर्यंत मी तुमचे पाय सोडणार नाही आणि मी इथून हलणार नाही. कितीही दिवस जाओ, कितीही वर्ष जाओ, कितीही मला तपश्चर्या करावी लागली तरी चालेल. तरी देखील ती त्या यमाला विनवणी करतच असते. तिची ही एवढी पतिव्रता किंवा तिची पतीविषयीची ही असणारी आहे आस्था हे यमाला एकदम भावून होऊन जाते. तो देखील एकदम भावूक होतो आणि म्हणतो, ठीक आहे, तू एवढा पतीसाठी माझ्या मागं मागं आलेस, स्वतःचा विचार केला नाहीस, मुलांचा विचार केला नाहीस आणि त्याच्यासाठी माझ्या एवढ्या विनवणी करतेस, लाखो वर्ष म्हणलं तरी हजारो वर्ष तू त्याच्यासाठी माझ्या इथं प्रार्थना करणार आहेस, त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. आणि तू काय कर, तुझ्या पतीच्या मी जो काही प्राण घेऊन आलेला आहे तो घेऊन जा, त्या वडाच्या झाडाखाली त्याचा देह तिथेच आहे आणि जोपर्यंत तू जा आणि त्याचा तू पोहोचेपर्यंत तुझ्या पतीच्या शरीरामध्ये त्याचे प्राण येऊन जातील. आणि तसं करून मग सावित्री काय करते, यमाच्या नंतर यमाकडून आपल्या पतीचे प्राण घेऊन त्या वडाच्या झाडाखाली येते आणि त्या ठिकाणी बसून हात जोडून डोळे झाकून प्रार्थना करते की जोपर्यंत माझे पती उठत नाहीत तोपर्यंत मी इथून हलणार नाही. आणि ती प्रार्थना करत असताना डोळे झाकून त्या वडाच्या झाडाखाली तिने जे देह ठेवलेला असतो तो सत्यवानाचे प्राण माघार येतात आणि तो उठून बसतो आणि हात जोडून सावित्रीला म्हणतो, सावित्री, तुझ्यामुळेच आज मला माझा नवीन जीव म्हणजे मला नवीन आयुष्य मिळालं आहे आणि त्यामुळेच आज वडाची पूजा आपण दोघंही करू आणि वडाचं हे झाड जसं दीर्घायुष्य असतं तसंच आपली जोडीही दीर्घायुष्य राहू अशी आपण ईश्वराला प्रार्थना करू.
धन्यवाद ताई, खरंच खूप मोलाची माहिती तुम्ही आज या सणाची दिलेली आहे आणि ही माहिती खरंच म्हणजे वाखाणण्याजोगी आहे. जसं सावित्रीने यमाकडून आपल्या पतीचं प्राण आणलं, म्हणजे एक स्त्री काय करू शकते समाजात आणि खरंच आपण स्त्रीला नवदुर्गेचं जे स्थान दिलेलं आहे ते खरंच खूप लाख मोलाचं आहे स्थान. धन्यवाद ताई, खरंच खूप छान माहिती दिली. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव सौ सारिका रमेश पाटील.
मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते. मी प्राथमिक शिक्षिका आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोसे येथे मी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
कार्यरत. ताई, तुम्ही आज शिक्षिका आहात, तर तुम्हाला ह्या वडाविषयी भरपूर माहिती असेल, तर थोडंसं आपल्याला आत्ताच्या काळात वडाचं काय महत्त्व आहे की ते तुम्ही सर्व महिलांना, भगिनींना सांगू शकता.
आज वटपौर्णिमा हा सण आहे. संपूर्ण देशामध्ये हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जात आहे. या सणाचं विशेष महत्त्व आहे की या सणाचं एक पौराणिक कथा आहे. आत्ताच माझ्या मैत्रिणींनी सांगितली. पौराणिक कथा आहे वट सावित्री निमित्त सावित्री आणि सत्यवान यांची एक पौराणिक कथा आहे. पण त्याचबरोबर आपली भारतीय संस्कृती ही जगामध्ये अतिशय महान संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाच्या मागे की कोणतं तरी एखादं शास्त्रीय कारण असतंच आहे. त्याशिवाय ते सणाचं महत्त्व पुढं जातच नाही. शास्त्रीय कारण असल्यामुळं या वडाचं असं आहे की वडाचं जे आहे, वड आपल्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देतो आणि वडाचं आयुष्य हे दीर्घ आयुष्य आहे. तर आपल्याला यातून असा संदेश मिळतो की वड हा आधारस्तंभ आहे. त्या वडाला आधार वृक्ष असं पण म्हणतात आणि आपले पती हे आपल्या कुटुंबाचे आधारस्तंभ असतात आणि या वडाप्रमाणेच आपल्या पतीला किंवा आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक पुरुषाला आयुष्य लाभावे म्हणून या वडाची पूजा आज केली जाते.
आज ताईंनी सांगितलंय जसं वड खूप दीर्घायुषी असतो. वडाचं आयुष्य 250-300 वर्ष असं असतं. तर तसंच आयुष्य आपल्या पतिदेवांना लाभावं अशी सर्व महिलांची इच्छा असते. त्या प्रथेनुसार सर्व महिला आज वटपौर्णिमा हा दिवस साजरा करत असतात. आणि ऑक्सिजन, जर ऑक्सिजन म्हटलं तर आज ऑक्सिजनशिवाय आपण जगू शकत नाही. त्याच्यामुळे वड हा वृक्ष असा आहे की सर्व म्हणजे समाजातील सर्वांनी वडाचं एक तरी झाड लावलं पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे, त्याची वाढ केली पाहिजे. कारण आज आपल्या म्हणजे दुनियेची अशी अवस्था आहे की आज ऑक्सिजन कमी विकत घ्यावा लागतो, कमी मिळतोय ऑक्सिजन आपल्याला. तर आज जर सर्वांनी जर एक एक झाड वडाचं लावलं तर आपल्याला ऑक्सिजनची कमतरता भासणार नाही. तर हे एक कारण खरंच ताईंनी खूप आपल्याला छान सांगितलं की ऑक्सिजनशिवाय आपण जगू शकत नाही. तर आज आपल्या इथे सर्व कोरेगावमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सर्व महिला वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी खूप उत्साहात आपल्या आपल्या इथे आलेल्या आहेत. तर सर्व महिलांचे प्रथम आभार मानते मी, आज तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिलात आणि सर्वांना परत एकदा वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार ताई. ताई, तुमचं नाव सांगा मला.
नमस्कार, सौ सारिका.
दत्तात्रय पवार.
तुम्हाला काय वाटतं की आज ही महाराष्ट्राची संस्कृती कुठपर्यंत आणि कितीपर्यंत रुजली पाहिजे असं तुम्हाला वाटतं, त्याबद्दल थोडी माहिती देता?
आत्ता सध्या कसं आहे, मी मिस्टर आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे मी त्यांच्याबरोबर हैदराबाद या ठिकाणी 3 वर्षे गेलेले होते. पण तिथं आपल्या संस्कृतीला खूप म्हणजे मानलं जातं की त्यांना आवड आहे आपल्या संस्कृतीविषयी.
बर. हं.
म्हणजे माझ्याबरोबर बाहेरचे, आता ह्यांचं युनिट डोगराच असल्यामुळे सगळे बाहेरचे बरोबर होते, जसे की जम्मू, शिमला, हिमाचल, आणखीन म्हणजे असं बाहेर बिहार ह्या साईडचे बरेचसे असे बाहेरचे होते सगळे बरोबर.
हां. हां. हं.
मग त्या महिला होत्या, त्या आवडीनं माझ्याकडे येत होत्या की तुमच्या संस्कृतीमध्ये असं वटपौर्णिमेला जातात, मग ती साडी तुम्ही असं तुम्ही नेसता, ते आम्हाला नेसवाल का?
हां.
जेव्हा म्हणजे युनिटचे आमचे कार्यक्रम ज्या वेळेला होतात की त्यावेळेला मग त्या खास करून माझ्याकडे यायच्या की.
काय? म्हणजे त्या महिला तुम्हाला तुमची संस्कृती कळावी त्यासाठी थोडंफार म्हणजे तुमच्याकडून उत्सुकता त्यांना लागत असेल की त्या संस्कृतीबद्दल काय माहिती मिळावी.
हां. हां, उत्सुकता.
बर.
हां, मग त्या ज्यावेळेला मी तिथं जायचे असं वडाची पूजा करायला, त्यावेळेला त्या विचारायच्या की म्हणजे हे काय आहे नक्की तुमच्या इकडे, म्हणजे काय करतात?
हां.
तर त्यावेळेला मी सांगत होते की असं असं आमच्या इकडे म्हणजे वडाची पूजा करतात, ह्या झाडाला खूप महत्त्व आहे, ह्या वृक्षाला.
हं.
हां, परत आत्ता सध्या मी पंजाबमध्ये आहे, 1 वर्ष झालं तिथे. तिथे पण आपल्या संस्कृतीला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणजे त्यांना खूप आवड आहे की हे म्हणजे तुमची महाराष्ट्राची संस्कृती खूप छान आहे, तुमची भाषा खूप छान आहे, की तुमची भाषा शिकवाल का आम्हाला?
बर. हं.
म्हणजे आपली भाषा काही त्यांना समजत नाही थोडीसुद्धा.
बर. हं.
मग तुमच्या संस्कृतीविषयी सांगाल की हा सण का साजरा करता तुम्ही, जसे की वटपौर्णिमा असली, संक्रांत असली, की मग त्या विचारतात. मग तिथं आपल्या महाराष्ट्रातले जेमतेम किती 5 ते 6 महिला भेटतात पुऱ्या युनिटमध्ये.
बर.
मग त्या 5-6 जणी आम्ही ज्यावेळेला एकत्र येऊन असं जातो तयार होऊन पूजेला ह्याला, की मग त्या विचारायला खास करून बघायला येतात की नक्की हे काय करतात वटपौर्णिमा म्हणजे.
काय?
मग त्यामुळं आपल्या संस्कृतीला बाहेर पण खूप महत्त्व आहे, म्हणजे त्यांना आवड आहे आपल्या संस्कृती. तर वटपौर्णिमेविषयी ज्यावेळेला आम्ही त्या वृक्षाला पूजा करायला जातो त्यावेळेस त्या महिला बघायला खास करून येतात.
हं.
परत आत्ता आपली जशी संक्रांत येते, ते संक्रांतीला ज्यावेळेला ते वंश वगैरे घ्यायचे असतात तेव्हा आम्ही त्या 5-6 जणी जेव्हा एकत्र जमतो त्यावेळेला सुद्धा त्या बघण्यासाठी येतात की नक्की वंसा म्हणजे हा ह्यांचा काय प्रकार आहे.
काय प्रकार आहे?
मग ते बघण्यासाठी खास करून आपल्या घरी येऊन असं बसतात.
हं.
परत आत्ता गौरीच्या वेळेला ज्यावेळेला म्हणजे आता आपण कसं गौरी गणपती इथं सेलिब्रेशन करतो, तसं ते फक्त ते आपण म्हणतो ना दोरे घ्यायचे वड्याला, मग ते आता लांब असल्यामुळे तिथे मी देवासमोर ठेवून असं घेते.
बर. हां. बर.
मग ते देवासमोर ठेवून म्हणजे नक्की काय असतं ते सुद्धा बघण्यासाठी आपल्याकडे खास करून येतात. परत नागपंचमी.
म्हणजे त्या महिला उत्सुकतेने तुमचे आपली भारतीय संस्कृती काय आहे ते पाहण्यासाठी येत आहेत. खरंच म्हणजे छान वाटतं ना तुम्हाला? काय तुम्हाला खरं म्हणजे आपली महाराष्ट्रीयन संस्कृती काय आहे तर हे जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे ज्या महिला येतात तर तुम्हाला म्हणजे छान वाटत असेल ना की आपली महाराष्ट्रीयन संस्कृती ऐकायला बघायला सगळ्या महिला माझ्याकडे येतात, तर आपलं पण थोडं महाराष्ट्राचं नाव होत आहे की नाही? आणखी काय सांगू शकाल तुम्ही त्याबद्दल?
हां, म्हणजे पुऱ्या युनिटमध्ये एक तर महाराष्ट्रातले फक्त आम्ही दोघीच आहे, त्यातली मी साताऱ्याची आहे.
बर.
मग साताऱ्यात तर आपल्या इकडे जास्त सण म्हणा किंवा जे गड किल्ले आहेत त्याविषयी त्या विचारत असतात की तुमच्या इकडे हे किल्ले आहेत, जसं रायगड झाला, हे प्रतापगड वगैरे, ते त्याबद्दल सुद्धा ते विचारायला येतात.
हां. हं.
त्या स्वतः युट्यूबला सर्च मारून पाहत असतात की ह्यांच्या साताऱ्यामध्ये पण कसं काय काय आहे. म्हणजे ते म्हणतात की आणखीन आपली भाषा झाली की आपल्या भाषेमध्ये बोलण्यात थोडा असा करारीपणा असतो आणि त्या लोकांची थोडी भाषा नाजूक बोलली जाते.
हां. हां.
मग त्या आपली भाषा पण ते बोलतात की अशी तुमची भाषा नॉर्मल बोलत आहे, असं वाटतं की तुम्ही ओरडताय का काय तर एकमेकांना.
हां.
<laughs> म्हणजे आपली भाषेत पण एवढा करारीपणा आहे, ते सुद्धा त्यांना आवडतं.
हां. बर.
आणि त्यांना मेन म्हणजे शिकायला खूप उत्सुकता आहे आपली भाषा किंवा सण म्हणा. सण पण त्या खास करून जाणून घ्यायला येत असतात की कसं असतं तुमच्या इकडं, हे कसं सेलिब्रेट करता, ते कसं करता.
हां.
आणखीन आपल्या इकडची जी पुरणपोळी आहे ते विचारायला येतात की त्याची रेसिपी सांगा की पुरणपोळी कशी बनवली जाते. <laughs> म्हणजे एवढी त्यांना उत्सुकता आहे आपल्या सणांविषयी किंवा महाराष्ट्राविषयी. आणि त्या पाहण्यासाठी सुद्धा विचारत असतात की तुमच्या इकडे जायचं कसं, यायचं कसं. म्हणजे मी जिथे तिथं होती ह्यांच्याबरोबर, मग तिथल्या त्या विचारायच्या की तुमच्या इकडे बघायला यायचं झालं तर कसं यायचं, काय करायचं. म्हणजे त्या यायला सुद्धा हिमाचलच्या वगैरे ज्या होत्या माझ्याबरोबर चौघी पाच जणी, त्या यायला सुद्धा तयार होत्या आपल्या सातारा या भागात की.
म्हणजे आपला सातारा भाग बघायला म्हणा किंवा आपल्या साताऱ्यातले जे काही स्थळ आहेत ते बघण्यासाठी सुद्धा बाहेरची लोक उत्सुक आहेत, बरोबर ना?
हां, हां.
हां.
आणि सणांविषयी पण त्यांना खूप आपल्या आवडतं.
मग तुम्ही तसं त्यांना गाईड करता का?
हां, <laughs> ना करते नक्कीच.
<laughs>
आणि कोणताही कार्यक्रम असला की 2-3 तास त्या अगोदर तयार होण्यासाठी माझ्याकडे येऊन बसतात.
हां.
म्हणजे 3-3 <laughs> त्या त्यांची एवढी तयार असते की 3-3 तास आम्ही तयार आहे की बाबा परत तुमचं मुलांचं वगैरे उरकायचे ना, तर 3 ते 4 तास त्या अगोदर येऊन माझ्याकडून तयारी करून जातात की तुमची साडी कशी पद्धत असते ती नेसवा, परत असा आंबोडा वगैरे आपण बांधतो ते हे करा, तुमच्याकडे सणाला तुम्ही असं जाताना आम्ही बघितलंय तसं करा, हे करा, ते करा, की गळ्यात असं घातलं जातं आपल्याकडे ठुसी वगैरे.
अरे वा, मस्त. <laughs> हां हां. बर. म्हणजे आपल्याकडे जशा महिला शृंगार करतात तसा शृंगार त्या महिला सुद्धा करण्यासाठी उत्सुक आहेत.
हां.
खरंच म्हणजे आपली संस्कृती <laughs> महान आहे.
हां. हां, त्यामुळे मला पण मला असं खूप बरं वाटतं, की हां बाबा महाराष्ट्रातले हे सगळं पाहण्यासाठी ह्या आपल्याकडे येत आहेत. आपल्या म्हणजे वेळ काढून शिनी वेगळा वेळ काढून शिनी 3-3, 4-4 तास अगोदर रेडी होऊन बसतायत. मग त्यामुळे मला पण खूप चांगलं वाटतं, की बाबा आपल्याकडे ते पाहण्यासाठी येत आहेत म्हणून सगळं. आणि ती संक्रांती वगैरे पण ज्या असतात छोट्या, ते विचारायला आलेले, की हे काय प्रकार आहे, म्हणजे असे छोटे-छोटे जे मटके असे दिसतायत ते.
हां.
ते तुम्ही असं म्हणजे काय ठेवलंय देव्हाऱ्याजवळ, ह्याच्याजवळ असं. म्हणजे सर्व काही त्या जाणून घेत आहेत आपल्या संस्कृतीविषयी, त्या जेवण खाण्याविषयी सुद्धा. <laughs> आणि त्यांनी खास करून तिथून सांगितलं येताना, की आम्हाला तुमच्या भागातला वडापाव असतो तो घेऊन या.
अरे वा. अरे बापरे.
<laughs> कारण तिकडे वडापाव हा प्रकार माहीत नाहीये.
मग आता तुम्ही वडापाव नेणार का?
<laughs>
आणि तुम्ही कधी जाणार आहे तिकडे?
आत्ता जाणार आहे आम्ही 1 जुलैला. मग त्यावेळेला मी म्हटलं वडे तर ठीक आहे, मला ते घरातनं बनवून देऊ शकते, पण पाव काय राहू शकत नाही 3 दिवस एवढं.
नाही, शक्य नाही एवढ्या लांबचा प्रवास. तुम्ही त्यांना रेसिपी शिकवा वडापावची. खरंच खूप छान माहिती दिली आणि आज आपल्या इथे या ताईंनी जी माहिती दिलेली आहे की भारतीय संस्कृती किंवा महाराष्ट्रीयन संस्कृती जी काही आहे ती बाहेरच्या देशात सुद्धा खरं साजरी केली जाते. बाहेरच्या देशात सुद्धा लोक आपले सण साजरे करतात. बाहेर परराज्यात सुद्धा आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे ती साजरी केली जाते. आज या ताई पंजाबला असतात, म्हणजे त्यांच्याकडनं जे काही आपल्याला माहिती मिळालेली आहे तर आपल्याला असं वाटतं की बाहेरच्या ज्या महिला आहेत तर त्या महिला आपली संस्कृती जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक आहेत. तर आपल्या म्हणजे मला असं वाटतं की आपल्या सर्व महिलांनी ती संस्कृती त्या परराज्यातील महिलांना सांगावी. खरंच खूप छान आहे. आपली संस्कृती बाहेर पण जातीये, त्याचा आपल्या महाराष्ट्राला अभिमान आहे. आज Saptatara Newsतर्फे ह्या ताईंचे मनापासून आभार. आज ताई तुम्ही इथं आलात, तुम्ही आम्हाला जे काही माहिती दिलीत, खरंच खूप छान माहिती दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.